हे बघा, तीन हजार रुपये जमा झालेले दिसतात त्यांचे.
आमच्या सगळ्या महिलांना आलेले तीन हजार रुपये आले क्रेडिट.
तीन हजार रुपये. तीन हजार तुमचे आलेत पैसे? तुमचे तुमचे झालेत तीन तीन झाले.
पैसे दिले.
ठीक आहे, पैसे जमा झाले.
हो, येतील म्हणतात.
म्हणतात.
हो.
ladki bahin योजनेअंतर्गत ज्या लाभार्थी महिला आहेत त्यांना तीन हजार रुपये आता खात्यात जमा झाल्याचा मेसेज देखील आलेला आहे.
फेब्रुवारी महिना संपला, मार्च महिना सुरू झाला, तरीही आठवा हप्ता हे जमा झाला नाही. बहिणी या नाराज झाल्या होत्या, पण परंतु त्यांना खुश करण्यासाठी राज्य सरकारने दोन हप्ते देण्याचा निर्णय घेतला. बहिणींना तीन नियमानुसार इथे पैसे मिळणार आहे आणि जे दोन हप्ते बहिणींना देणार आहे, जे तीन हजार रुपये देणार आहे, तर तीन ते चार नियम इथे बहिणींना लागू करण्यात आलेले आहे, तेव्हाच ते तीन हजार रुपये बहिणींना दिले जाणार आहे. नियमाअंतर्गत ज्या बहिणी असणार आहेत तर सर्व बहिणींना हे पैसे मिळणार नाही, तर काही बहिणींना पंधराशे रुपये आणि काही बहिणींना तीन हजार रुपये, तर काही बहिणींना पाचशेच रुपये मिळणार आहे. तर संपूर्ण माहिती ही जाणून घेण्याच्या आधी तुम्हाला Daily Updates अठ्ठ्याण्णव चौतीस या चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला प्रेस करून ठेवणे गरजेचे असणार आहे, तरच तुमच्याकडे हर एक व्हिडिओची न्यू न्यू आणि महत्त्वपूर्ण नोटिफिकेशन सगळ्यात आधी पोहोचेल. तर तुम्हाला चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. तर बघा, जे बहिणीला फेब्रुवारी आणि मार्च महिना हे मिळाला नाही, तर फेब्रुवारीचा महिना भरपूरशा बहिणींना आला नसेल तर इथं आता सरकार देणार तुम्हाला तीन हजार रुपये, परंतु तीन हजार रुपये तर देणार आहे, तर त्यासाठी चार ते पाच नियम हे लागू करण्यात आले आहे. आता ज्या महिलांना हे चार ते पाच नियम लागू करण्यात आले तर त्यामुळे भरपूरशा महिलांना पंधराशेच रुपये मिळणार, तर भरपूरशा महिलांना तीनच हजार रुपये मिळणार, तर भरपूरशा महिलांना पाचशेच रुपये मिळणार. तर आता तुम्ही कोणत्या कॅटेगरीत बसता आणि तुम्हाला किती रुपये मिळणार आहे तर सविस्तरपणे जाणून घ्या आजच्या व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ एंडपर्यंत तुमच्यासाठी बघणं आवश्यक असणार आहे, तरच तुम्हाला संपूर्ण माहिती समजणार आहे. फेब्रुवारी आणि मार्चचा हप्ता सोबत देण्यामुळे जे पैसे वाटपाची सुरुवात हे झालेली आहे. आता सर्व बहिणींना सारखे पैसे मिळणार नाही, काही बहिणींना तीन हजार तर काही बहिणींना पंधराशे, काही बहिणींना पाचशे, तर काही बहिणींना मिळणार सुद्धा नाही. तर भरपूरसे नियम हे लागू करण्यात आलेले आहे, तर तुम्हाला ते नियम माहिती असणे गरजेचे आहे. तर तुम्हाला व्हिडिओला एंडपर्यंत बघावं लागेल, तरच तुम्हाला संपूर्ण माहिती समजणार आहे. तर अतिशय आनंदाचा आणि महत्त्वपूर्ण टॉपिक असणार आहे. आणि तुम्हाला फेब्रुवारी आणि मार्चचे पैसे किती मिळणार, केव्हा मिळणार, तर तारीख सकट तुम्हाला सविस्तरपणे या व्हिडिओमध्ये समजून सांगितलं जाणार आहे. तर व्हिडिओला लाईक करणे तुमचं काम असणार आहे आणि व्हिडिओला एंडपर्यंत बघणे काम असणार आहे, तरच तुम्हाला सविस्तरपणे संपूर्ण माहिती समजणार आहे. बहिणींनो, कोणत्या नियमाअंतर्गत तुम्हाला किती किती रुपये मिळणार आहे तर ते तुम्हाला जाणून घेणे अतिशय महत्त्वाचं असणार आहे. आणि त्यासोबत फेब्रुवारी आणि मार्चचा महिना हे कोणत्या बँकेच्या खात्यात येणार ते देखील तुम्हाला सांगितलं जाणार आहे. सर्वप्रथम कोणत्या या जिल्ह्यामध्ये पैसे वाटपाची सुरुवात होणार आहे ते देखील तुम्हाला सांगितलं जाणार आहे. यादी जे काही तपशील असणार आहे तर लाईव्ह प्रूफ तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितलं जाणार आहे आणि दाखवलं सुद्धा जाणार आहे. परंतु व्हिडिओला तुमच्यासाठी महत्त्वपूर्ण गरजेचे असणार आहे की तुम्हाला एंडपर्यंत बघावं लागणार आहे, तरच तुम्हाला संपूर्ण माहिती समजणार आहे. बघा, जे फेब्रुवारी आणि मार्चचा महिना होता तो भरपूरशा महिलांना मिळाला नाही. तर तिथे काय झालं आहे की जसं निवडणूक होती तर भरपूरशा महिलांनी म्हटलं आहे की निवडणुकीच्या वेळेस तुम्ही आमच्याकडून मतदान करून
लाडक्या बहिणीचा फक्त मतदान होईपर्यंतच वापर केलेला आहे आणि आता पूर्णपणे खा-, खात्यात पैशाला बंद केलेला आहे. मतदान होण्यापूर्वी सांगायला पाहिजे होते की लाडक्या बहिणीचे पैसे फक्त सहा महिने येणार आहे आणि गाड्या असलेल्या महिलांना किंवा पुरुषांच्या नावावर जरी असले तर पैसे येणार नाही.
अगोदर सांगितलं असत महिलांना मतदान केलंच नसतं ना.
घेतले, परंतु आम्हाला वादा केला होता तुम्ही की भरपूरशा महिलांना लाडकी बहीण योजनेचे पैसे देणार, पण आता आम्हाला का बरं पैसे नाही आले? फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचे पैसे का बरं आम्हाला आले नाही? तर अशा भरपूरशा महिलांनी म्हटलं होतं, परंतु त्यावर देखील सरकारने सुटका काढलेला आहे. महायुती सरकारने क्रांतिकारीचा निर्णय घेतला आणि तीन हजार रुपये बहिणींना देण्याची घोषणा करून टाकली.
ladki bahin yojana आम्ही गेलो, एक बटन दाबल्यावर दहा दहा लाख बहिणींच्या खात्यामध्ये धडाधड पैसे. आता मी सांगितलेलं आज पैसे आले पाहिजे.
तर बघू शकता एकनाथ शिंदे यांनी देखील सांगितले की एक बटन दाबल्यावर धडाधड महिलांच्या अकाउंटमध्ये पैसे गेले, तर लगेच तुमच्या अकाउंटमध्ये तीन हजार रुपये टाकले जाणार. परंतु एक प्रॉब्लेम आहे बहिणींनो की तुम्हाला ते तीन हजार रुपये कशा पद्धतीने मिळणार आहे, की कोणते चार नियम असणार आहे आणि त्या चार नियमांतर्गत तुम्हाला ते पैसे दिले जाणार आहे. कोणत्या बहिणींना पंधराशे, कोणत्या बहिणींना पाचशेच रुपये, कोणत्या बहिणींना तीन हजार रुपये आणि कोणत्या बहिणींना इथे मिळणार सुद्धा नाही. तर तुम्हाला अतिशय महत्त्वाचे ते चार नियम आवश्यक असणार आहे की तुमच्यासाठी आवश्यक ते नियम असणार आहे, तरच तुम्हाला ते संपूर्ण माहिती समजणार आहे आणि ते पैसे जे तुम्हाला मिळणार आहे लाडकी बहीण योजनेचे ते तुम्हाला कशा पद्धतीने मिळणार आहे ते तुम्हाला समजून घ्यावं लागेल. तर व्हिडिओला एंडपर्यंत बघा, कारण की अतिशय महत्त्वाची माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितलं जाणार आहे आणि त्या चार नियमांतर्गत कोणती तुम्हाला प्रॉब्लेम करायची नाही ते देखील तुम्हाला समजून सांगितलं जाणार आहे, जेणेकरून तुम्हाला पंधराशेच्या ऐवजी तीन हजार रुपये हप्ता मिळणार. तर तुम्हाला व्हिडिओला एंडपर्यंत बघायचा आणि समजून घ्यायचा की व्हिडिओमध्ये तुम्हाला काय सांगितलं जात आहे. महिला व बाल विकास विभागाला तीन हजार पाचशे कोटीचा चेक देण्यात आला होता. आता कोणत्याही परिस्थितीत हे पैसे वाटप होणार आहे, जी दादांनी घोषणा केली.
नाही, शांत बसणार नाही. परवाच तीन हजार सातशे कोटी रुपयाचा चेक मी बा महिला बाल विकास खात्याला दिलेला आहे आणि आता काही काहींच्या अकाउंटला पैसे यायला लागले.
तर बघू शकता अजितदादा पवार यांनी तुम्हाला लाईव्ह इथे माहिती सांगितलेली आहे. तर बहिणींना कोणते ते चार नियम पाळावे लागणार आहे, तर बघा त्याआधी बघा की कोणत्या बँकेमध्ये हे सगळ्यात पहिले पैसे जमा होणार आहे आणि कोणत्या बँकेमध्ये हे पैसे टाकले जाणार आहे. आणि भरपूरशा महिलांना इथे इश्यू देखील होतो की कोणत्या बँकमध्ये पैसे लवकर येतो आणि कोणत्या बँकमध्ये लेट होतो, ते देखील तुम्हाला सांगितलं जाणार आहे, जेणेकरून तुमची बँक असेल तर तुम्हाला त्याविषयी माहिती असणे गरजेचे असणार आहे. त्यासोबत कोणत्या जिल्ह्यामध्ये पैसे वाटप होणार आहे, जे पहिल्यांदा फर्स्ट नंबर ज्या जिल्ह्याचा लागणार आहे त्या जिल्ह्याची यादी देखील तुम्हाला लाईव्ह दाखवतो.
पालघर, अकोला, सोलापूर, संभाजीनगर.
तर बघू शकता एकनाथ शिंदेंनी लाईव्ह इथे जिल्ह्यांची यादी सांगितली आहे. अशाच प्रमाणे तुम्हाला संपूर्ण जिल्ह्यांची इथे नाव लाईव्ह प्रूफमध्ये तुम्हाला दाखवलं जाणार आहे. तर बघा सर्वप्रथम तुम्हाला बँकेची यादी सांगतो, त्यानंतर तुम्हाला जिल्ह्यांची यादी सांगतो, त्यानंतर कोणते ते चार प्रॉब्लेम असणार आहे जेणेकरून तुम्हाला तीन हजार रुपये मिळणार नाही ते देखील तुम्हाला सांगतो, जेणेकरून भरपूरशा महिलांना पाचशे, तीन हजार आणि भरपूरशा महिलांना तर पंधराशेच मिळणार आहे आणि काही काही महिलांना तर मिळणार सुद्धा नाही. तर कोणते ते प्रॉब्लेम असणार आहे ते देखील तुम्हाला सांगतो. तर आधी बँकेच्या यादी बघून घ्या. जसे पहिल्या नंबरवर आहे H D F C bank, दुसऱ्या नंबरवर आहे इंडसइंड बँक, तिसऱ्या नंबरवर आहे I D error bank, त्यानंतर बघा युनियन बँक, त्यानंतर च-, पाचव्या नंबरवर पंजाब नॅशनल बँक, त्यानंतर सहाव्या नंबरवर स्टेट बँक ऑफ इंडिया, सातव्या नंबरवर आहे येस बँक, त्यानंतर आठव्या नंबरवर आहे इंडियन ओव्हरसीज बँक. तर अशा भरपूरशा बँकेमध्ये हे टोटल बारा बारा बँक असणार आहे. तर या बारा बँकेमध्ये पैसे टाकले जाणार आहे. तर या ज्याचे इंडियन पोस्ट पेमेंट बँकमध्ये खातं असेल तर त्यांना थोडा लेट एस एम एस येणार आहे. आता याच्यानंतर बघा जे कोणत्या जिल्ह्यांमध्ये हे पैसे येणार आहे, त्यानंतर बघूया की कोणत्या बहिणींना कोणत्या नियमांतर्गत तीन हजार रुपये, पंधराशे रुपये आणि पाचशे रुपये दिले जाणार आहे ते देखील सविस्तर बघायचं आहे. परंतु तुम्ही आतापर्यंत चॅनलला सबस्क्राईब नसेल केले तर तुम्हाला चॅनलला देखील सबस्क्राईब करून ठेवायचं आहे आणि बेल नोटिफिकेशनला प्रेस करून टाकायचं आहे, जेणेकरून सगळ्यात आधी तुमच्याकडे महत्त्वपूर्ण नोटिफिकेशन येत राहील. तर तुम्हाला चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. तर बघा कोणत्या जिल्ह्यांमध्ये हे पैसे सगळ्यात पहिले येणार आहे. तर बघा बहिणींनो, मी तुम्हाला जिल्ह्यांची यादी सांगतो, तर लक्षपूर्वक जिल्ह्यांची यादी आहे का. पहिल्या नंबरवर जो जिल्हा असणार आहे तो जिल्हा असणार आहे वाशिम जिल्हा, त्यानंतर दुसऱ्या नंबरवरचा जिल्हा आहे अमरावती जिल्हा, त्यानंतर छत्रपती संभाजीनगर जिल्हा, जालना जिल्हा, रत्नागिरी जिल्हा, सिंधुदुर्ग जिल्हा, मुंबई उपनगर जिल्हा, रायगड जिल्हा, गडचिरोली जिल्हा, त्यानंतर गोंदिया जिल्हा, त्यानंतर भंडारा जिल्हा. तर या सर्व जिल्ह्यांना पहिलं प्राधान्य देण्यात आलं आहे. आता त्यानंतर बघा कोणत्या त्या नियमांतर्गत बहिणींना पंधराशे रुपये मिळणार आणि काही बहिणींना तीन हजार रुपये मिळणार, काही बहिणींना पाचशेच रुपये मिळणार आणि काही बहिणींना तर मिळणारच नाही. तर कोणते ते नियम आहे तर लगेच जाणून
मला सर्व आपल्या माध्यमातून लाडक्या बहिणींना सांगायचंय, अडीच लाखाचं उत्पन्न त्याच्यापेक्षा कमी असणं लाभार्थी असण्यासाठी हे आम्ही त्या ठिकाणी निश्चित आधीच केलेलं होतं. दुचाकी वाहन असावं, चारचाकी वाहन नसावं, हे आम्ही त्या ठिकाणी निश्चित हे केलेलं होतं. ते राज्यातल्या रहिवासी असाव्या, सरकारी नोकरदार नसाव्या, हे जे सगळे निकष आहेत हे पहिल्या शासन निर्णयामध्ये निर्गमित केलेले आहेत.
घ्या. त्यानंतर बघा अदिती तटकरे मॅडमनी तुम्हाला माहिती सांगितलेली आहे की कोणते नियम हे लागू करण्यात आलेले आहे. तर बघा अशा प्रकारे त्यांनी सांगितलं की तुमच्याकडे चारचाकी गाडी नसावी आणि तुमच्या घरात कोणी सरकारी नोकरदार नसावं, त्याचबरोबर कोणी तुमच्या घरी इथे इन्कम टॅक्स भरणारं नसावं, अशा प्रकारे त्यांनी सांगितलेलं आहे. आता त्यानंतर बघा की कोणते ते चार पाच नियम असणार आहे की त्या नियमांतर्गत तुम्हाला तीन हजार मिळणार की पंधराशे मिळणार की पाचशे रुपये मिळणार, की कोणत्या माता बहिणींकडे शेतक ज्या शेती संबंधित ज्या बहिणी असणार आहे, ज्यांच्याकडे शेती असणार आहे तर त्यांना किती रुपये मिळणार ते देखील तुम्हाला सविस्तरपणे सांगितलं जाणार आहे. तर व्हिडिओला लक्षपूर्वक ऐका. तर बघा ज्या बहिणींकडे शेत जमीन असणार आहे तर त्या नमो शेतकरी आणि पीएम किसान योजनेचा लाभ घेत असतो. तर सहा सहा हजार रुपये त्यांना दिले जात असतो, जसे की पीएम किसान सन्मान निधी योजनेचे सहा हजार रुपये आणि नमो शेतकरी योजनेचे सहा हजार रुपये, म्हणजेच त्याला वर्षाचे त्यांना टोटल बारा हजार रुपये इथे मिळत असतो. म्हणजेच त्यांना दर महिन्याला हजार रुपयाचा लाभ हे सरकार देत असतो. लाडकी बहीण योजनेचा लाभ आहे पंधराशे रुपये, तर त्यांना ह्या पंधराशे रुपयातून पाचशेच रुपये मिळणार आहे आणि हजार रुपये या योजनेअंतर्गत मिळणार आहे, म्हणजेच त्यांना पंधराशेच रुपये हे सरकारतर्फे दिले जाणार आहे. म्हणजेच त्या शेतकरी महिलांना फेब्रुवारीचे पाचशे रुपये आणि मार्च महिन्याचे पाचशे रुपये म्हणजेच हजारच रुपये त्यांना मिळणार आहे. आता मग पंधराशे रुपये कोणत्या महिलेला मिळणार तर लक्षपूर्वक ऐका. तर बघा काही महिलांच्या नावी शेत जमीन असते शेतकरी महिलांना की ज्या पीएम किसान किंवा नमो योजना या दोन योजनेअंतर्गत एकाच योजनेचा जर लाभ घेत तर त्या महिलांना फेब्रुवारीचा आणि मार्चचे हजार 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 रुपये म्हणजेच दोन हजार रुपये त्यांना दिले जाणार आहे. किंवा शेतकरी संबंधित ज्या योजनांचा त्या एकाच योजनेचा लाभ घेत असेल, जसे की पी एम किसान योजना आणि नमो शेतकरी योजना या दोनपैकी एका योजनेचा जर लाभ घेत असेल तर हजार हजार रुपये तुम्हाला फेब्रुवारी आणि मार्चचे दिले जाणार आहे. त्यानंतर काही महिलांना पाचशेच रुपये मिळणार आहे. तर त्या कोणत्या महिला असणार आहे की ज्यांना पाचशेच रुपये सरकार देणार आहे? तर बघा, तर पाचशे रुपये अशा महिलांना मिळणार आहे की ज्या नमो शेतकरी आणि पी एम किसान योजनेचा लाभ घेत असतो, तर वर्षाचे बारा हजार रुपये त्यांना दिले जात असतो, तर त्यांना पाचशेच रुपये हे सरकार लाडकी बहीण योजनेचे देणार आहे. म्हणजेच हजार रुपये तिकडले आणि पाचशे रुपये इकडले, म्हणजे टोटल पंधराशेच रुपये त्यांना दिले जाणार आहे. अशा प्रकारे त्या महिलांना फेब्रुवारीचे आणि मार्चचे हे टोटल हजार रुपये येणार आहे. त्याचबरोबर काही महिला अशा असणार आहे की त्यांना टोटल तीन हजार रुपये मिळणार आहे आणि काही महिला असणार आहे की ज्यांना एक रुपया सुद्धा मिळणार नाही. तर बघा सविस्तर माहिती तुम्हाला व्हिडिओला एंडपर्यंत बघावं लागणार आहे, तरच तुम्हाला संपूर्ण माहिती हे डिटेल्समध्ये समजणार आहे. तर कोणत्या महिलांना पैसे मिळणार नाही, शून्यच रुपये मिळणार? तर बघा, ज्या बहिणी पी एम किसान योजनेचा आणि नमो शेतकरी योजनेचा लाभ घेत असेल, त्यांच्या घरात कोणी सरकारी नोकरदार असेल किंवा फोर व्हीलर गाडी असेल किंवा त्या निकषामध्ये बसत नसतात किंवा इन्कम टॅक्स त्यांच्या घरातलं कोणी भरत असेल, तर अशा महिलांना पैसे मिळणार नाही लाडकी बहीण योजनेच्या. ज्या निकषाच्या अटी शर्तीमध्ये बसत नसेल त्याच महिलांना इथे एक रुपया सुद्धा लाडकी बहीण योजनेचा मिळणार. म्हणजे सरकारच्या निकषामध्ये त्या बहिणी बसल्या नसल्यामुळे त्यांना बाहेर काढण्यात आलेला आहे आणि त्यांना जानेवारीपासूनच हे हप्ता मिळणं बंद झाले असेल, त्यांना फेब्रुवारी आणि मार्चचा हप्ता हा मिळणार नाही, त्यांना शून्यच रुपये इथे मिळणार आहे. त्या लाडकी बहीण योजनेतून अपात्र झालेल्या महिला असणार आहे. आता बघा, तीन हजार रुपये कोणत्या महिलांना मिळणार? तीन हजार रुपये अशा महिलांना मिळणार आहे की ज्या सगळ्या निकषामध्ये सगळ्या अटी शर्तीमध्ये बसत आहे, तर त्याच महिलांना मिळणार. तर आता कोणत्या त्या महिला असणार आहे? तर बघा की अशा महिला की ज्यांच्या घरी कोणी नोक सरकारी नोकरदार नसेल किंवा त्या कुठल्याही योजनेचा लाभ घेत नसेल किंवा त्यांच्या घरी फोर व्हीलर गाडी नसेल किंवा कोणी घरी इन्कम टॅक्स भरत नसेल, आयकरदाता नसेल, तर अशा महिलांना इथे ते तीन हजार रुपये दिले जाणार आहे फेब्रुवारी आणि मार्च महिन्यांचे. आणि त्याचसोबत ज्यांचं राशन कार्ड पिवळं किंवा केसरी असणार आणि ज्या महिलांकडे उत्पन्नाचा दाखला त्यांचं वार्षिक उत्पन्न हे अडीच लाखाच्या आतील असेल, तर अशाच महिलांना हा लाभ मिळणार आहे. पण एक निकष असणार आहे की तुमचं जे तीन हजार रुपये तुम्हाला सरकार दिले जाणार आहे त्यासाठी तुम्हाला तुमचं आधार कार्ड हे बँकेला लिंक आहे का ते चेक करावं लागणार आहे. कारण की देवेंद्र फडणवीस यांनी देखील तुम्हाला न्यूजच्या माध्यमातून सांगितलं होतं की तुमच्या बँक खात्याला हे आधार कार्ड लिंक असणे गरजेचे असणार आहे, ज्यालाच आपण डीबीटी सुद्धा म्हणतो, तर ते असणे गरजेचे आहे. तर सरसकट हप्ता हे तुमच्या अकाउंटमध्ये टाकला जाणार आहे. की ज्या महिलांच्या बँक खात्याला आधार कार्ड लिंक नसतो तर त्या नियमात बसून सुद्धा त्यांना योजनेच्या योजनेच्या अंतर्गत पैसे मिळत नाही, त्यांना योजनेतून बाहेर काढण्यात येतो, कारण की त्यांचा बँकेला आधार कार्ड लिंक नसतो. तुम्हाला तुमच्या बँक खात्याला आधार कार्ड जोडला आहे का ते चेक करायसाठी तुम्हाला आधारच्या वेबसाईटवर you I D आयच्या वेबसाईटवर जाऊन तुम्हाला आधार सीडिंगच्या ऑप्शनवर जाऊन तुम्हाला तिथे चेक करून घ्यायचं की तुमचं आधार कार्ड हे ॲक्टिव्ह आहे का. जर इनॲक्टिव्ह असेल तर तुम्हाला पैसे मिळणार नाही किंवा तुमच्या आजूबाजूच्या नेट कॅफेमध्ये जाऊन सुद्धा तुम्ही ते काम करू शकता. आणि तुमच्या आधार कार्डवर आणि बँक पासबुकवर तुमचे नाव हे मिसमॅच आहे का, इनकरेक्ट नाव आहे का किंवा करेक्शन तुम्हाला करावं लागते का ते देखील तुम्हाला बघून घ्यायचं आहे. तर घर बसल्या तुम्ही आधार आणि बँक पासबुक हे दोन्ही तुमच्या हातामध्ये घेऊन नाव तुम्हाला चेक करून घ्यायचं आहे की एखादा अक्षर कमी जास्त आहे का किंवा इनकरेक्ट अक्षर असणार आहे का ते तुम्हाला चेक करून घ्यायचं आहे, जेणेकरून जो लाडकी बहीण योजनेचा फेब्रुवारीची आणि मार्चचा हप्ता सोबत तुम्हाला देण्यात येणार आहे तर तो सरसकट तुमच्या अकाउंटमध्ये सरकार टाकू शकेल. तर अशा प्रकारे तुम्हाला ते काम करून घ्यायचं आहे, तरच तुम्हाला तो लाडकी बहीण योजनेचा तीन हजार रुपयाचा हप्ता. आणि त्याचसोबत एक महत्त्वपूर्ण बातमी म्हणजेच एक पोस्टा अंतर्गत पोस्टाचं ज्यांचं खातं असणार आहे तर पोस्टा संबंधित एक माहिती आलेली आहे. ज्या बहिणींचं पोस्टामध्ये खातं असेल तर त्या बहिणींसाठी एक खुशखबर अशी आली. तर बघा, ज्या बहिणींचं पोस्टामध्ये खातं असेल तर त्यांचं ऑटोमॅटिकली हे आधार सेटिंग होऊन जातो आणि त्यांच्या बँकेला हे आधार ऑटोमॅटिकली ॲक्टिव्ह होऊन जातो आणि लिंक होऊन जातो, तर त्यांना कुठलाही प्रॉब्लेम होत नाही आणि सरसकट हे त्यांच्या अकाउंटमध्ये पैसे येत असतो. तर पोस्टाचं ज्यांचं अकाउंट असेल तर त्यांना इथे कुठलाही प्रॉब्लेम पाहायला मिळणार नाही. तर अशा प्रकारे आजची माहिती होती. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा, आपल्या मित्राला मैत्रिणीला शेअर करायला विसरू नका आणि असेच कामाचे व्हिडिओ बघण्यासाठी Daily Updates रटन ज्योतिष या चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला प्रेस करून ठेवणे गरजेचे असणार आहे, तरच तुमच्याकडे हर एक व्हिडिओची महत्त्वपूर्ण नोटिफिकेशन सगळ्यात आधी पोहोचेल. तर तुम्हाला चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. तर चला येऊया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.